आज नगर परिषदेचे जे उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे, त्याच्यामुळे इथे आज बऱ्यापैकी गर्दी झालेली आहे. सुरुवातीला एक दोन दिवस आज अतिशय शुकशुकाट होता. आम्ही आज सर्वजण आदरणीय आमचे नेते माजी महसूल मंत्री बाळासाहेबजी थोरात व काँग्रेस पक्षाच्या वतीने उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जे उमेदवार आलेले आहेत त्यांना शुभेच्छा व त्यांच्यासाठी मी इथे आलेले आहे. आज काँग्रेस पक्षाने उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे.
किती अर्ज दाखल केले?
एकूण बारा ते तेरा उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. मला असं म्हणायचं की पूर्वी गाव पातळीवर जेव्हा या नगर परिषदेच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका व्हायच्या तर गावातील जुने ज्यांनी समाजकारण, राजकारण, धार्मिक गोष्टी सहभाग घेतला, हे स्वतःच्या गावचं गाव पण जपण्यासाठी त्यांच्या दारात उमेदवारी अर्ज उमेदवारी मिळण्यासाठी लोक असायचे. म्हणजे गावचं गाव पण टिकलं पाहिजे म्हणून गावातील लोक ही निवडणूक हातात घ्यायचे. परंतु कालपर्यंत कुणीही स्वतःहून उमेदवारी अर्ज दाखल केले नाही किंवा गावातील जे प्रतिष्ठित काम करणारे, ज्यांनी इथून माग पद गावासाठी गावासाठी ज्यांचं योगदान होतं त्यांच्याकडे कुणीही उमेदवारी मागण्यासाठी पण दिसले नाही. उमेदवारी ही बाहेरून लादली जाते अशा प्रकारचं चित्र मला इथे दिसलं. त्याच्यामुळे फार उत्सुक असं मला कुणी वाटलं नाही. आज शेवटचा दिवस असल्यामुळे आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे.
बाहेरून उमेदवारी ना- नंबर काय सांगणार?
मला शिर्डीतील मतदारांना, इथे जे उमेदवार आहेत त्यांना मतदान करताना तरुण होतकरू, शिर्डी मध्ये स्वच्छ सुंदर शिर्डी, शिर्डीसाठी काहीतरी करणारी धडपड अशांना मत सुद्धा मतदारांनी अशा लोकांना मतदान करावे. आम्ही जे उमेदवार दिलेले आहेत ते तरुण, तडफदार, निष्कलंक, सुशिक्षित असे निवडून दिलेले आहेत. तेव्हा तेच तेच आणि प्रस्थापित तेच तेच ते नकोय, बदल हवाय तर अशा विचार करून मतदान करा.
बदल हवाय तर बदलासाठी काय करणार?
बदल हवा असेल तर सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे सुज्ञ मतदार, जो त्या स्थानिक लेवलला जो त्या गावात राहतो त्याला माहित असतं कोण कसा आहे आणि त्याचं चारित्र्य कसं आहे, त्याचं काम कसं आहे, तो आपल्या शिर्डीसाठी काय करू शकतो हे त्यांना कळतं मतदाराला. मतदानाने मतदाराने मतदान करून बदल घडवायचा आहे आणि आमच्या पाठीशी, काँग्रेसच्या पाठीशी निश्चित उभे राहा असं मला म्हणायचंय. काँग्रेसचे उमेदवार निश्चितच निवडून येतील.